प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
सप्टेंबरपासून जॉब फेअरचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
सर, अ, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये तेरा सप्टेंबरला जॉब फेअरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्या मराठवाड्याची गरज आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांची नोकरी. तर पहिल्यांदाच अशा प्रकारे म्हणजे दुसऱ्यांदा विद्यापीठामध्ये हा जॉब फेअर घेण्यात येत आहे. तीस कंपन्या याच्यामध्ये, पंचवीस ते तीस कंपन्या याच्यामध्ये पार्टिसिपेट होणार आहेत आणि त्या कंपन्यामध्ये टाटा असेल, ॲमेझॉन असेल, गोदरेज असेल, युनिकेअर असेल, फार्मसी रिलेटेड कंपन्या असतील, या सगळ्या कंपन्या इन्व्हॉल्व होणार आहेत. पाच हजार तीनशे विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत रजिस्ट्रेशन केलेले आहेत. जवळजवळ अडीच ते तीन हजार वॅकन्सी आहेत आणि एक चांगली संधी या माझ्या अ, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाड्यातील अ, विद्यापीठातील विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली आहेत.
रजिस्ट्रेशनचा कालावधी काय?
रजिस्ट्रेशनचा कालावधी बारा तारखेपर्यंत जेवढे रजिस्ट्रेशन येतील तेवढे आम्ही घेणार आहोत. त्यानंतर स्पॉट रजिस्ट्रेशनसुद्धा जर आले तर त्यांची वेगळी व्यवस्था करून तेही घेणार आहोत आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या चॉईसनुसार एक किंवा दोन कंपन्यामध्ये इंटरव्ह्यू देण्याची संधी उपलब्ध करून देणार आहोत.
सर, आजपर्यंत किती इंटरव्ह्यू झाले, म्हणजे किती नॉन झाले आजपर्यंत, रजिस्ट्रेशन किती झाले
वर्धापन दिन आणि
सांगितलं.
आज तारखेला?
सर, वर्धापन दिन आणि आपलं मराठवाडा मुक्ती संग्राम दिन एकत्रितपणे.
मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त कोणकोणत्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले?
सर, मराठवाडा अ, मुक्तीसंग्राम दिन आणि विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्ताने अ, व्याख्यान स्पर्धा, निबंध स्पर्धा, त्याचबरोबर परिसंवाद आणि तोही शिक्षणावरती, उच्च शिक्षणावरती जी नवीन एज्युकेशन पॉलिसी आहे त्याच्यावरती चर्चा आणि ती विद्यार्थ्यांनी चर्चा करावी. नवीन एज्युकेशन पॉलिसीवरती काय विद्यार्थ्यांना अडचणी येतात, कशा प्रकारे विद्यार्थ्यांनी सोडवल्या पाहिजेत, हा विद्यार्थ्यांचा परिसंवाद आपण आयोजित केलेला आहे. नाही sir, M K C L app या ठिकाणी अ, होतं, त्यामध्ये दोन्ही बाजूनी होतं का विद्यार्थी ते व्यवस्थित भरत नसल्यामुळे त्या अडचणी येत होत्या, परंतु आता विद्यापीठानं एका अ, नवीन सॉफ्टवेअरशी अ, किंवा अ, अन्य सॉफ्टवेअरशी आपण तो प्रयोग पुन्हा एकदा करून पाहत आहोत आणि एम के एलचं सॉफ्टवेअर आपण या वर्षापासून थांबवत आहोत आणि विद्यार्थ्यांच्या अडचणी वेगळ्या माध्यमातून सोडवायचा आपण प्रयत्न करत आहोत.
प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.